Hi friends.
अरे वा, पिल्लू किती भारी दिसते. वीरू कुठे चालली कोली लुक करून? बाप रे, ज्वेलरी विलरी वेणी बघा, काय भारी दिसतंय वीरू. आज काय आहे? हा, आज वीराचा नारली पौर्णिमेचा शूट आहे, तर आम्ही आता जातो उलवे सी. तर मस्त दर्या किनारी वीराचा मस्त शूट करू ना. बापरे, वीरूचे कपडे बघा, कोणी शिवलंय? कोणी मस्त नऊवारी? सलोनी दीदीनी ना? सनो सलोनीला मी डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला इन्स्टाचा I D वगैरे देते, कोणाला हवी असेल अशी स्टिच करून तर कॉन्टॅक्ट करा तिला आणि मस्त अशी नऊवारी स्टिच करून घ्या. बापरे, साडी दाखव ना जरा, ब्लाऊज दाखव ना. गळ्यातली बघा ज्वेलरी. आणि ज्वेलरी वगैरे कोणी बनवले मी इन्स्टाला बघा मेन्शन केलंय, कोणाला हवी असेल तर ऑर्डर करा. वाव, तर चला आता आपण निघू आता आणि मस्त शूट करायला जाऊ. ओ my God, choline पडली असती आमची, है ना. चला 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 जल्दी, चला चला चला. बाय बाय कर फ्रेंड्सला, बाय बाय कर. चप्पल दाखव ना, चप्पल पण भारी आहे. चल बाय. बाबाला दिसली वीरा, कोलिन बनली. चाललो आता शूटिंगला वीरूचे लांगेश्वर. कोलिन बाय, तो बाबा आला बघ तुला बघायला. ही बघा वीरू झाली तयार आणि टोपली पण घेतली वाटतं छोटूशी. चल ये मग, चल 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 चला निघलो आम्ही जायला. चल सलोनी येते, साची येते, स्वराज फोटोग्राफ. चला बसलो आम्ही गाडीत आणि निघालो आता जायला. अरे तूच तर हाच डिझायनर, हा डिझायनर बघा लपते. कोलिन बाय झोप आली का? चल आलो आता लोकेशन वर आपल्या. नाही नाही पुढं थोडं लांगेश्वर मंदिर.
हे बघा फुला तोडताना, फुला घे फुलांना थोडी चापणी करू. चला मी दमलो आता, वीरूला दिली सराज मामाकडे. आणि हे बघा मस्त होड्या. इथं आता चांगला लोकेशन बघू. आणि तो मला आपण लास्ट टाइम गेलेला ती जागा आ म्हणजे याच्या पुढं आहे का? बापरे, मस्त होड्यांचा लोकेशन आहे बघा. अजून उल्वे सीला पण आपल्याला तिथं पण जायचंय. तर आधी आपण इथं थोडस वीराचं शूट करू. मस्त आहे बघा नजारा. इकडे रोड आहे, रोड वरनं आल्यावर गाडी पण इथं मस्त पार्क झाली. ए बाला, ते ते नको थांब, अय आणि तिला होडीन तिथं तेवढे कोणा नको पण. चला वीरूला आम्ही पोच सांगतो. आणि मस्त ऊन पण आला, पण एकदम कडक आलाय. डार्क फोटोज येतील. काय झालं बच्चा, घाबरली तू? आ कोलिन बाय घाबरली. चला दे साची कडा दे तिला, सोन्याचा कडा. हे घे वीरू, सोन्याचा कडा घे. हा मस्त.
माझ्याकडे बघ हा, साचीकडे बघ.
सगळा उडतय वीरू, बिलकुल कोऑपरेट नाही करत. हे बघा मस्त फोटोज पण मस्त येतात, पण वीरू नथ पण नाही घालून देत, काय नाही. हा मामा हेल्प करते शूटला. ओके, जास्ती पुढं नको. व्हेरी गुड. समोर अशी. बाय बोल, व्हिडिओ बघा आमची युट्यूबला. बाय बाय करतात बघ वीरूला. वीरूला मस्त जाता जाता बघतात. व्हेरी गुड बोलते, very good. Down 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 up. तिकडे बघ, वॉटर कडे बघ, वॉटर कडे बघ.
मछली बघ, किती मछली बघ इथं. ऐ.
वीरू असा एंड कर डोक्यावर. काल येतात फोटो.
बघ बघ लवकर.
फिशला टच कर वीरू, फिशला टच कर.
विनू इथं बघ, विनू वरती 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 ते त्या टाक्यात बघ.
बघा, विरूने आम्हाला हैराण आणलंय, काय करूनच देत नाही. एक सांगलं का दुसरा करते.
चला बाबा, कंटाळा कंटाळा कंटाळा.
कंटाळा. चला, आमचा पॅकअप झाला आता. जीवावर फोटो काढले मॉडेलचे, बिलकुल कोऑपरेट नव्हती करत. हे बघा, हे बघा, पानं बिनं फेकली सलोनीने.
फेकली रे मारली.
बिलकुल कोऑपरेट नव्हती करत. जीवावर थोडेफार फोटोज काढले. आता व्हिडिओ व्हिडिओच्या एंडला बघा थोडंसं सॉन्ग वगैरे टाकून. आणि वीरूच्या रील्स पण मस्त इन्स्टाला बघा, Veera Patil सर्च करा, फॉलो करा. तुम्हाला पूर्ण ज्वेलरी वगैरे कुठून घेतले काय सगळी इन्फॉर्मेशन भेटेल. सो चला आता बाय.